प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचं अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल इतरक्रांची शहराची पाण्याची गरज ओळखून शासनानं मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठ्यासाठी सुळकुड योजना मंजूर केली आहे मात्र या योजनेचं प्रत्यक्ष काम सुरू होण्यात दिरंगाई होत आहे ही योजना पूर्णत्वास नेण्यासाठी लोकप्रतिनिधींची अनास्था आणि शासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं शहरवासियांना दररोज पाण्यासाठी वनवन भटकावं लागत आहे त्यामुळे आज महाविकास आघाडीनं श्रावणातील तिसऱ्या सोमवारचा औचित्य साधून सुळकुड योजना मार्गी लावण्यासाठी आंदोलन केलं राजवाडा चौकातील लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास अभिवादन करून टँकरनं आणलेल्या पाण्याच्या कावड यात्रेला प्रारंभ झाला मुख्य मार्गावरून ही यात्रा गावभागातील ग्रामदैव श्री महादेव मंदिरात पोहोचल्यावर शिवपिंडीवर जलाभिषेक करून सुळकूड योजना मार्गी लावण्यासाठी शासन आणि लोकप्रतिनिधींना सद्बुद्धी देण्याचं साकडं घातलं तसेच इचलकरंजी वासियांचा पाणी प्रश्न लवकर सुटावा अशी प्रार्थना करण्यात आली दरम्यान हे अनोखा आंदोलन करून मंदिरातून परतत असताना आमदार राहुल आवाडे आणि आंदोलक समोरासमोर आले यावेळी आमदार आवाडे यांनी शहराचा पाणी प्रश्न मी सोडवणार असल्याचं सांगितलं मात्र यावर महाविकास आघाडीचे सागर चाळके मदन कारंडे यांनी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी शहराचा पाणी प्रश्न सोडवणार असं सांगत दोन हजार एकोणीसला आमदार झाले पण शहराचा पाणी प्रश्न सुटला नाही आता आमदार राहुल आवाडे पाणी प्रश्न सोडवणार म्हणून सांगत आहेत मात्र महापालिका निवडणुकीपूर्वी सुळकुड योजना मार्गी लागावी यासाठी लोकप्रतिनिधींना देवानं सुबुद्धी देण्याची मागणी केली महाविकास आघाडीनं केलेल्या अनोख्या आंदोलनाची आज शहरात चर्चा रंगली होती या आंदोलनात संजय कांबळे प्रकाश मोरबाळे उदयसिंग पाटील अमर जाधव भरमा कांबळे बाबासाहेब कोतवाल हेमंत वनकुंद्रे वसंत कोरवी सदा मलाबादे राजू अलासे यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते